बाप्पाच्या आवडीचे खिरापत आणि पंचखाद्य आपण तयार करणार आहोत. खिरापत बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली. एक वाटी खोबरं आणि ड्रायफ्रुट्स टाकून यामध्ये भाजून घेतले. भाजलेले जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हाताने थोडंसं बारीक करून घ्यायचे. आवश्यकतेनुसार पिठी साखर, वेलची पावडर टाकून हे सर्व जिन्नस मिक्स करायचे. तयार आहे आपली खिरापत. आता आपण पंचखाद्य बनवूया. पंचखाद्य बनवण्यासाठी कढईमध्ये एक वाटी खोबरं, सुकं खोबरं टाकून मी भाजून घेतले. थोडंसं खोबरं भाजून झाल्यानंतर यामध्ये चार खारकाचे तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. नंतर ते पण आपण भाजून घेतलेत. एक चमचा खसखस मिक्स ड्राय फ्रुट्स टाकून पुन्हा भाजून घ्यायचे. दोन वेलची पण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्यात. भाजलेले जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. यातलं थोडंसं आपल्याला भाजलेले जिन्नस शिल्लक ठेवायचे, बाकीचं आपण मिक्सर पॉटमध्ये टाकून घेतलंय. खडी साखर टाकून घेतली, त्यामध्ये दोन वेलची पण आपण भाजलेले टाकून हे मिक्सरनं काढून घेतले. शिल्लक राहिलेल्या मिश्रणामध्ये हे टाकून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला किशमिश वरतून आपल्याला घालून हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. गणपती बाप्पाच्या आवडीचे खिरापत आणि पंचखाद्य पारंपरिक प्रसाद तयार.